दिनांक 5 जुलै रोजी अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सांगवी इथं आषाढी एकादशी निमित्तानं अभंग गायनाचा कार्यक्रम अतिशय आनंददायी व उत्साही वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहिदास पावरा, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती हे होते. दरवर्षी आश्रमशाळा सांगवी इथं आषाढी एकादशी निमित्तानं कार्यक्रम घेण्यात येतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं यावर्षी देखील अभंग गायन, नृत्य व भाषणांमध्ये सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सांगवी गावातले प्रतिष्ठित चिंतामण मास्तर प्रकाश महाराज, आनंदा महाराज, महारू महाराज व सुखदेव महाराज यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षक सुहास पाटील यांनी कार्यक्रमाचे महत्त्व अर्थातच आषाढी एकादशीचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परंपरेनुसार विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. सोबतच पालखी सोहळा काढण्यात आला. पालखीमध्ये विठ्ठल रखुमाई यांच्या प्रतिमा तसेच ग्रंथ व वृक्ष ठेवण्यात आलेली होती. सदर दिंडी गावातून काढण्यात आली. पुंडलिक वरदे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला जय हरी विठ्ठला अशा घोषणांसह विठ्ठल रखुमाई व संतांचा जयघोष करत विद्यार्थी विद्यार्थिनी दिंडीत सहभागी झाले होते. मिरवणुकीमध्ये गावात आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच भक्तिमय वातावरण दिसत होते. ठिकठिकाणी गावात दिंडीची विधिवत पूजा करण्यात आली. मिरवणुकीत गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील सहभाग नोंदवला. शाळेचे तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं मन भरून कौतुक गावकऱ्यांनी केले. दिंडीची सांगता गावातून मिरवत शाळेच्या प्रांगणात करण्यात आली.